मंडळी, आम्ही चाललोय गावी आणि रणजित चाललाय गोव्याला चाललेला आहे रणजित.
मी नाही चाललो.
तर आम्ही दोघं एकत्रच निघतोय, त्याला एअरपोर्टवर सोडणार आहे आणि मी आणि पप्पा पुढे जाणार आहेत आम्ही गावी. तर चला जाऊया गावी. बघा बॅगा किती भरलेल्या आहेत. हे बघा इकडे पण बॅग आहे, इकडे पण आहे. इकडे रणजितच्या पण बॅगा वगैरे भरलेल्या आहेत. आता आम्ही तयार झालोय, 3 वाजलेले, 3 वाजलेले आहेत. तर निघतोय आम्ही आता. चला आता बाय. आता निघालो आम्ही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
Happy journey, bye.
Be careful.
नीट जा व्यवस्थित.
तसं नाही, पोरं आहेत ती आता म्हणून मग ते.
बाय बाय, व्यवस्थित जा आणि फोन कर, फोन कर, फोन.
लँड झाल्यावर मेसेज कर.
गेला रणजित गेला, एअरपोर्टवर सोडला. आता निघालोय आम्ही.
त्याच रूटवर यायचं आपल्याला.
चला तर मंडळी, आम्ही सिद्धटेकवरनं चाललेलो आहे. तर आम्ही इथं चहासाठी थांबलेलो आहे. इकडं चहासाठी हॉटेल आहे. तर साहेब घेऊन येत आहेत चहा मला, पण मी काय खाली उतरली नाही. साहेब आणतो म्हणले चहा. उजनीचं पाणी बघा हे सगळं. हे आपल्याला दिसतं ते तिकडनं ते वेगळं दिसतं ना.
हेच पुढे जाते.
हा, हेच पुढे जाते.
भिगवणला पुढे जाते. आता हे मंदिर आले पुढे समोर.
मंदिर, सिद्धटेक मंदिर आहे.
मंदिराकडनं सरळ जायचं आपल्याला.
इकडं नाही.
हे बघा, हे सिद्धटेक मंदिर, अष्टविनायकापैकी एक. खूप दिवसांनी आलो इकडे. The gate मंदिर आहे बघा. लांबूनच नमस्कार केला आम्ही. हे बघा, आकाने तुकडा टाकला ओवाळून. रात्री आल्यामुळे उशीर झाला आम्हाला यायला. कशी आहे?
चांगली की.
चांगली आहे का?
हो.
पोचलो होता आम्ही घरी. खूप उशीर झाला आम्हाला, 9 वाजले. इकडं सतीश आहे.
मामा आलं की मला.
होय, बघितलं होतं ना. पाणी. लक्ष्मी झोपली काय? होय. तर भाऊ आहे इथं, स्वयंपाक चाललाय. कशी काय लवकर झोपली? हा, पिल्लूला कुठला वेळ आहे? ते आजारी आहे. स्वयंपाक करते, चपात्या चालल्या शिवमाला. हा. बघा गावचं देवघर माझं.
हे गावचा नजारा बघा संध्याकाळचा कसा आहे. आम्ही पोचल्यावरचा. अक्का तिकडे बसलेली. पण चालले आता जेवायला, आम्ही सगळेजण जेवायला चाललोय. चला आता जेवायला. आमटी, चवळीची भाजी, कांदा आणि भाकरी, चपाती, असं जेवणाचा रात्रीचा बेत आहे. नमस्कार मंडळी, तर रात्री आम्ही खूप उशीर आलो आणि 9, 9:30 वाजले होते. त्याच्यानंतर जेवण वगैरे आणि मी आत्ता थोड्या वेळ झालं उठलेले, कारण खूप कंटाळा आला होता फिरून वगैरे. आणि इकडे गावाला अजिबात ऊन नाही आहे बघा, कसलंच ऊन नाही आहे. तुम्हाला दाखवते मी पालक वगैरे बघा कसा आहे, मस्त आलेला आहे. हे बघा मंडळी, ऊसात पालक लावला आहे ना, तर एवढा भारी आला आहे ना. हे बघा हे पालक, किती पालक आलेला आहे भरपूर. आणि पहिल्यापासूनच इथं छान पालक येतो. हे कशाचा तरी दोडक्याचा वेल दिसतोय. आणि चवळीची भाजी पण किती चांगली आहे बघा. तर गावची खरी ही मजा असते, कारण भाज्या वगैरे पण एकदम फ्रेश मिळतात आणि कुठलाही खत न टाकता. आणि इथं ऊस लावलेला आहे, बारीक बारीक ऊस आहे. तर पण 8 वाजत आले तरी पण अजिबात ऊन नाही आहे. वातावरण असं पावसाळ्यासारखं झालेलं आहे, पण पाऊस पडत नाही आहे. गरम पाणी वगैरे घेतलं, लिंबू पाणी, आणि थोडंसं म्हणलं तुम्हाला शेतात दाखवावं कसं येते. हां आले. तर चला आता चहा घेऊया. मंडळी इकडली सगळी झाडं काढली, कारण खूपच अडचण झाली होती. मोठी मोठी झाडं होती ते सगळे काढून टाकलेले आहेत. आणि एवढी जांभळ आणि हेच ठेवलेलं आहे लिंबुनीचं आणि चिक्कू वगैरे. तर भरपूर नारळाची दुसरी भरपूर झाडं आहेत, नारळाचे काय काढले नाहीत. इकडं गाई क्रिशूला भरपूर आवडतात, हंब्या दाखव हंब्या दाखव म्हणत असतो. बापूला उशीर झालता काय रात्री? हां, 2 वाजले होते जण. शेळी त्यांना खायला घेऊन आलेला आहे. लिंब भरपूर लागलेले आहेत ह्यावेळेस, लिंब लय लागलेली आहेत ग, पिकलेली पिकलेली.
लय वाटोळं होतं यात.
नारळ बारके बारके आहेत का?
हो या.
मोठे नाहीत का वरती?
असतील की एक दोन झाडाला आहेत मोठे.
हे बघा, पुरण टाकलंय मीनाने, पुरणपोळी करणार आहे. इथे चहा ठेवलाय. वांग्याची भाजी करते शेगडीवर मस्तपैकी. हे बघा, चहा पिते. अक्का बसली खुर्चीवर, कंटाळून जाते. ते धागा कसला बांधलाय? ते पंचमीचा.
ती पंचमीचा आहे धागा.
हा, ते पोळ्याला ह्याच्यात घालतात, बैलाच्या शिंगात ना.
हा हा, आता कुठं बैल आहे ती.
हा, गाईच्या घालायचं.
हा.
तुळस किती मस्त आलेली आहे. चिक्कू आहेत इथं, एक एक कुठेतरी आहेत आणि छोटे छोटे भरपूर लागलेले आहेत आता. हे बघा मंडळी, ताजी ताजी एकदम कोथिंबीर, मस्त एकदम शेतातली. आणि कसंही गावठी कोथिंबीर आहे ना, मस्त अगदी सुगंध येतो त्याचा. चला, लक्ष्मी बसली खुर्चीपाशी, ये इकडं चल.
इथं नाही ते राजुरी राजुरी जवळ जवळ येऊन.
आली आली, चॉकलेट आणा म्हणते, चॉकलेट. चला आता आम्ही आरसोलीला चाललोय. आप्पा आजारी होते ते बघायला चाललोय आम्ही खूप दिवसांनी.
माझा फोन घेतला का संगीता?
बघू बघू कशी नाचते, डान्स कशी करते बघू. आणि सगळं पावसाचं वातावरण झालेलं आहे मस्त. आता पाऊस येईल असं वाटतंय. हे बघा, मस्त झालेलं आहे पावसाचं वातावरण, तर छान वाटतंय एकदम. आणि सगळीकडे ऊस आहे. हे बघा इकडे कोंबड्या. आणि हे ना एवढी बोलते एवढी बोलते, काय बोलते? कुणाचा फोटो काढला होता? हा माझा? हा पोळ्या केल्या.
काय म्हणत होता काही?
कोण? आमटी कुठे? इकडे आमटी केली आहे. आणि भात कशात केलाय? त्याच्यात भात केलेला आहे बघा. पुरणपोळीचा बेत आहे. त्याच्यात कुरवडी आहे, कुरवडी आणि पापड. हां, हे का पुरणपोळी करते, तिला खाली नाही बसता येत, तर वर खुर्चीवर बसून देते करून. आणि शिवमाला इकडं भाजते. पोळी, कुरवडी, पापडी आणि भजी.
ती दुधाची पिशवी, आपलं दुधाची बाटली एक दे तिला.
आणि इथं दूध आहे, तूप वाढलंय त्याच्यावर. एवढं सगळं खायला आता दिलेलं आहे, कधी खायचं. चाललोय आता तिकडे शेतात ऊस बघायला. तर इथून मधून रस्ता आहे आणि दोन्ही साईडला इकडे ऊस आहे, इकडे पण ऊस आहे. आणि इथं आंब्याची झाडं, नारळाची झाडं सगळीकडे हे असं. तर आता मी पण जेवण वगैरे केले. तर आम्ही बॅगा अर्ध्या भरून ठेवलेल्या आहेत आणि अर्ध्या भरायचे. तर पुरणपोळी केलेली मीनाने मस्त केली होती, खूप छान झाली होती, मस्त जेवण केलं. आणि आता झोपायची इच्छा आहे, पण आम्हाला निघावं लागेल कारण नाही थांबता येणार.
तर आता थोड्या वेळात निघतोय आम्ही, एक तासाभरातच निघणार आहे. तर यावर्षी साहेबांनी जांभळ लावली आणि तिकडे आंब्याचे लावलेत, तुम्हाला दाखवते मी खाली पण. जांभळ आहे तर खूप मस्त असते पांढरी जांभळ. मी आले की तुम्हाला दाखवेल जांभळं. त्याला वेळ लागेल जरा आता यायला, यावर्षीच लावलेत. बघा मंडळी नारळ, इकडे पण नारळ आहेत. सीताफळ कसे आलेले आहेत, भरपूर लागलेले आहेत सीताफळ. आकाने थोडेसे तोडलेत पण, तर इकडे भरपूर आहेत आतमध्ये बघा. हे बघा छान लागलेले आहेत आणि इथं पाखरांनी पण खाल्लेले आहेत. हे बघा, हे बघा मंडळी ऊस आता त्याचं सगळं झालेलं आहे, खत वगैरे टाकलेलं आहे आणि खांदणी बांधणी काय जे असतं ना ते सगळं झालेलं आहे. हे बघा सगळा ऊस आहे यावर्षी ना, सगळा ऊस आहे, कुठेच जागा नाही ठेवली. ह्या झाडाला तर बघा मंडळी किती नारळ लागलेले आहेत, ते मोजता पण येणार नाहीत एवढे नारळ आहेत, भरपूर लागलेले आहेत, सगळ्या साईडने लागलेले आहेत, खूप मस्त लागलेले आहेत.
हराळी द्यायला काय नाही, ते आलो होतो आता जरा मस्त वाटलं.
म्हणतोय व्हिडिओमध्ये दाखव ऊस कसा झोपलाय ते बघा इकडे, <laughs> म्हणून मी दाखवते व्हिडिओमध्ये. तर मस्त आलेला आहे बघा ऊस आणि सगळं व्यवस्थित केलेलं आहे त्यांनी पण, सारखं चालूच आहे कष्ट त्याचे. आणि इकडचा पण वरचा पण छान आहे, पण त्याच्यामध्ये पाणी आलं ऊसामध्ये, दुसऱ्याचं पाणी आलंय.
ती बारीक आहे अजून लागण आहे.
आणि हे बारीक आहे, हां लागणचा म्हणजे आता लावलेला आहे तो, त्याच्यामुळे जरा लेट आहे. हे व्यवस्थित आलेलं आहे, सगळ्यात चांगला आलेला आहे, मस्त आला आहे एकदम.
मग थोडं आजच बघा बरं अभ्यास करून आज उद्या साचेल पाणी त्यावेळेस काढायचं, आता काय आता मग दोन नाळ्या टाकावं.
नजारा बघा सगळा आवाटीचा.
हे चांगलं आहे तुम्ही. चला चलो का शुमाला मीना टाटा.
हा. येऊ का?
हो, या या या.
हा. येणार आहे गणपतीत, येणार आहे, येणार आहे ना का?
हो, येणार येणार.
नाही म्हणतोय.
हे झालं बघा खरीप मका आलेली आहे का?
मावळतो 7ला, 6:45,
7 वाजता,
7 वाजले का? 7ला.
6:45.
करमाळ्याच्या पुढे आलोय आम्ही. हे बघा मंडळी, पाटसपाशी उभं राहिलेलो आहे आम्ही आणि कुरकुरे आणि शेंगदाणे आणि अक्काने पापडी पण दिलेली, तेच मी खाणार आहे आता. थोडीशी भूक लागली छोटीशी, तर त्याच्यासाठी साहेबांना सांगितलं मला कुरकुरे पाहिजेत, म्हणजे चिप्स पाहिजेत, सॉरी कुरकुरे नाही चिप्स. तर आता आम्ही पाटसपाशी थांबलेलो आहे. मी इथून आता हायवे लागतो पाटसपासून.
इकडे थांबलेलो आहे आम्ही. तर घरी जायला आम्हाला 11 तरी वाजतील, म्हणून मी थोडंसं खाऊन घेते आधी. आकाने पोळी भाजी पण दिलेली, पण आता भूक नाही आहे. आता मी गोळी पण घेतली आणि इथंच काहीतरी थोडंसं खाऊन घेणार गाडीतच. एवढ्या रात्री नाही खाणार आहे, म्हणून पोळी भाजी खायचा मूडच नाही आहे. मग पापडी दिली, शेंगदाणे आहेत भाजलेले आणि चिप्स खाणार आहे. मंडळी, कधी कधी खायला काय हरकत आहे ना, आपण रोज थोडी खातो. साहेब पण खात आहे. साहेबांना नाही खायचं असतं, पण तरी पण माझ्याबरोबर खात आहे.
चेंज.
चेंज थोडंसं आणि छान वाटतं गाडीमध्ये वगैरे खायला ना.